मी अजितदादा पवारांचं अभिनंदन करतो की त्यांना निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून घडीचिन्ह दिलं आहे आणि निवडणूक आयोगाने अत्यंत महत्वपूर्ण हा निकाल दिला आहे आणि जेव्हा निवडणूक आयोगाचा निकाल येतो तेव्हा तो, ते तो नियमाप्रमाणे संविधानाप्रमाणे ज्यांच्याकडे जास्त लोकप्रतिनिधी मतदाराचं काउंट ज्यांच्याकडे जास्त असतं त्यांच्याकडेच तो निकाल साधारणतः दिसतो मला वाटतं अजित पवारांचं मी अभिनंदन करतो अजितदादा नक्कीच राष्ट्रवादीचे नेते म्हणून राष्ट्रवादी पक्ष म्हणून पक्ष पुढे वाढवण्याकरता त्यांना मी शुभेच्छा देतो विरोधकांकडनं सुरू व्हायला लागले की हा लावलेला आहे काय सांग विरोधकाचं विरोधात बोलणं काम आहे त्याच्याकरता विरोधक आहे विरोधक आमच्या बाजूने कसे बोलतील पण निवडणूक आयोग निवडणूक आयोगावर टीका टिप्पणी करणे योग्य नाही निवडणूक आयोग कधीही बायस निर्णय देत नाही कुणाच्याही बाजूने निर्णय देताना निवडणूक आयोग खूप दाखले देतं निवडणूक आयोग त्यामुळे मला वाटतं आयोगाच्या निकालाला सर्वांनी स्वीकारलं पाहिजे मी पुन्हा एकदा अजितदादांचं अभिनंदन करतो